नमस्कार शिक्षक मित्रांनो, ओयासिस करिअर पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षण विस्तार अधिकारी परीक्षा दोन हजार तेवीसच्या संदर्भानं जी आपण सराव पेपर सिरीज सुरू केलेली आहे. या सिरीजमधील पेपर क्रमांक एक, ज्यामध्ये आपण जी केच्या पंधरा प्रश्नांचा समावेश केलेला होता. या पंधरा प्रश्नांवर विश्लेषणात्मक चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर अधिक वेळ न घेता लगेच आपण जी केचे पंधरा प्रश्नांचं विश्लेषण बघूयात. प्रश्न आहे बघा, जून दोन हजार बावीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने सैन्य दलाच्या भरतीसाठी अग्निपथ योजनेस मंजुरी दिली. त्याबाबत अचूक माहिती देणारे विधान किंवा विधाने निवडा. तीन विधानं दिली आहेत. या योजनेअंतर्गत भरती होणाऱ्या युवकांना अग्निवीर असे म्हटले जाईल, तर बरोबर आहे. दुसरं विधान आहे, या योजनेअंतर्गत भरती झालेल्या युवकांना शासन चार वर्षासाठी नोकरी देणार आहे. बी पण बरोबर आहे. इथून पुढे आता तुम्ही मिलिटरीमध्ये भरती झाल्याच्या नंतर चार वर्षाची नोकरी असेल. सी बघा, ही योजना फक्त भूदलासाठी लागू आहे, एअरफोर्स व नेव्हीसाठी नाही. आता सी मात्र रॉंग आहे, असं काही नाही, तीनही दलासाठी ही योजना लागू आहे. म्हणजे मग आता अचूक विधानं कोणकोणती येतं, ए आणि बी, याच्यामध्ये सी चूक आहे. अचूक म्हणजे बरोबर, म्हणून ए आणि बी बरोबर असं सांगणाऱ्या पर्याय आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर अन्न साखळीमध्ये तृतीय पोषण पातळी नेहमी यांनी व्यापलेली असते. पर्यावरणाचा प्रश्न आहे, त्यामध्ये जर आपण बघितले ऊर्जा विनिमय स्तर, तर आपल्याला माहिती आहे की जे प्रोडक्टचं काम करतं म्हणजे वनस्पती ज्या आहेत उत्पादक म्हणून काम करतात, तर वनस्पती ऊर्जा पातळीच्या प्रथम स्तरावर आहेत. कोण? वनस वनस्पती म्हणजे ज्या उत्पादक आपण त्यांनाच काय म्हणतो, वनस्पती. तर ह्या ऊर्जा पातळीच्या प्रथम स्तरावर आहेत. त्यानंतर मांसभक्षी हे तृतीय स्तरावर आहेत, तृतीय पोषण पातळीवर आहेत. आणि शाकभक्षी हे द्वितीय पोषण पातळीवर आहे. आलं लक्षामध्ये? तर यामध्ये आपल्याला विचारलं होतं की तृतीय पोषण पातळी, तर तृतीय पोषण पासळ पातळीवर आहे तर मांसभक्षी. त्यानंतर नेक्स्ट आहे, प्राचीन इतिहासावर आधारित प्रश्न आहे, बौद्ध परिषद आणि कोणत्या राजाच्या काळात झाली. ठीक आहे, तर इथं दिले बघा पहिली, तिसरी, चौथी आणि अशोक, कनिष्क आणि अजातशत्रू. आता आपल्याला माहिती आहे की पहिली बौद्ध धर्म परिषद जी आहे ही अजातशत्रूच्या काळामध्ये झाली, म्हणजे अ पहिली अचा आहे तीन. त्यानंतर जी दुसरी झाली, इथं दुसरी दिलं नाही, तिसरी झाली, तर तिसरी अशोक सम्राट अशोकच्या काळामध्ये झाली, म्हणजे बचं एक. आणि चौथी जी झाली ही चौथी कनिष्कच्या काळामध्ये झाली. म्हणजे मग आता आपल्याला उत्तर काय घ्यावं लागेल, मग पर्याय दोन असं उत्तर आपल्याला घ्यावं लागणार आहे. परंतु इथं मुख्य ज्या चार बौद्ध धर्म परिषदा झाल्या त्यांचं डिटेलमध्ये दिले बघा. बौद्ध धर्म परिषदेचा क्रमांक, कधी झाला त्याचा इसवी सन, त्याचबरोबर कोणत्या शहरामध्ये झाल्या, या परिषदेचे अध्यक्ष कोण कोण होते आणि हा ही परिषद कोणत्या राजाच्या काळात झाली हे पण डिटेलमध्ये दिले. एक तर लिहून घ्या किंवा याचा स्क्रीनशॉट घ्या, यावर आधारित आपल्याला नेहमी परीक्षेला प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर शासनाच्या डी बी टी या योजनेनुसार विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती व पुस्तकांची रक्कम अनुदान रोख रकमेत थेट त्याच्या खात्यावर जमा होणार आहे. ही डी बी टी योजना म्हणजे काय अलीकडे सर्वांना माहिती आहे विद्यार्थ्यांना, विविध शिष्यवृत्ती वगैरे आता ह्या डी बी टी योजनेद्वारे आपल्याला मिळतात. हे डी बी टीचा आपल्याला सरळ सरळ फुल फॉर्म विचारला आहे तर ते आहे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, पर्याय दोन. त्यानंतर पंजाबमध्ये अमृतसर शहराची स्थापना कोणी केली? गुरु नानक, तेज बहादूर सिंग, गुरु गोविंद सिंग, गुरु रामदास. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे गुरु रामदास यांनी पंजाबमधील जे अमृतसर शहर आहे आजचं, या शहराची स्थापना केली होती. पूर्वी अमृतसर शहराचं नाव रामसर असं होतं, ठीक आहे, आता त्याला अमृतसर नाव पडलं. तर या शहराचे संस्थापक आहेत गुरु रामदास. जनरली आपल्याला माहिती आहे की गुरु नानक हे शीख धर्माचे संस्थापक आहेत, तेज बहादूर सिंग हे नववे गुरु आहेत, गुरु गोविंद सिंग खालसा पंथ त्यांनी स्थापन केला होता. म्हणून बाकी पण थोडंसं जनरल आपल्याला पर्यायाच्या संदर्भानं माहिती पाहिजे. कार्बन क्रेडिट ही संकल्पना कोठे उदयास आली? वसुंधरा परिषद, Rio de Janeiro, Kyoto protocol, Montreal protocol, G eight परिषद, न्यूयॉर्क. आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे क्योटो प्रोटोकॉल एकोणावीसशे सत्त्याण्णवला जो जपानमध्ये क्योटो प्रोटोकॉल झाला, जागतिक वातावरणबद्दलच्या चर्चा झाल्या, त्यामध्ये ही संकल्पना उदयास आली, कार्बन क्रेडिट. एखाद्या व्यवसायाला कार्बन डायऑक्साईड आणि इतर हरितगृह वायूचं उत्सर्जन करण्याची परवानगी द्यायची का नाही या संदर्भानं कार्बन क्रेडिट ही संकल्पना वापरली जाते. मुख्य हेतू होता की सी ओ टूचं उत्सर्जन कमी करणं हे या कार्बन क्रेडिट संकल्पनेचं मुख्य उद्दिष्ट होतं. ठीक आहे. आणि इथं थोडं कन्फ्यूज झाला ते कोट क्योटो प्रोटोकॉल आणि मॉन्ट्रियल प्रोटोकॉल. तर क्योटो प्रोटोकॉल हरितगृह वायू, जागतिक तापमान बदल या संदर्भानं आहे आणि मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा ओझोनच्या संदर्भानं होता, हे लक्षात ठेवायचं, ओझोनच्या संदर्भानं. त्यानंतर योग्य जोड्या शोधायच्या आहेत. मेळघाट व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर, तर हे रॉंग आहे, मेळघाट अमरावतीला आहे. पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूर, हे बरोबर आहे बी. त्यानंतर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प गोंदिया, हे रॉंग आहे कारण तो चंद्रपूरला आहे ताडोबा अंधारी. बोर व्याघ्र प्रकल्प वर्धा हे बरोबर आहे. म्हणजे काय बरोबर आहे बघा, ए आणि सी चूक आहे, बी आणि डी बरोबर आहे. मग बी आणि डी बरोबर सांगणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत, ते पण पाठ करा. मेळघाट अमरावती, पेंच नागपूर, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प चंद्रपूर, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सातारा, नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प गोंदिया आणि बोर व्याघ्र व्याघ्र प्रकल्प वर्धा असे एकूण महाराष्ट्रामध्ये सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. व्याघ्र प्रकल्पाची नावं आणि जिल्ह्याची संबंधित जिल्ह्याची नावं माहीत असणं अपेक्षित आहे. त्यानंतर बघा, योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. तर अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि त्या उठावाच्या प्रदेशातील नेतृत्व कोणी केलं या संदर्भानं प्रश्न आहे. ठीक आहे, तर आपण जर बघितलं तर इथं अजून म्हणजे जोड्याच्या व्यतिरिक्त अजून माहितीसाठी इथं एक टेबल टाकलेला आहे, तो तुमच्या माहितीसाठी आहे, लिहून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट जरी तुम्ही घेतला तर उत्तर तुमचं बरोबर येईल. समजा आपण जर पर्याय क्रमांक एकची जर निवड केली तर आपले सर्व जोड्या बरोबर येतील. जसं आपल्याला माहीत आहे की जगदीशपूर येथील जे नेतृत्व होतं हे कुंवरसिंह यांनी केलं होतं. झाशीचं नेतृत्व हे झाशीची राणी लक्ष्मीबाई किंवा त्यांचं दुसरं नाव मनुकर्णिका, म्हणजे बचं तीन असं उत्तर घेतलं आपण. कचं एक उत्तर जर आपण घे विचार केला तर लखनौचं बेगम हजरत महल आणि खानदेशाचं नेतृत्व केलं होतं खर्जा सिंग. त्याचबरोबर अजून काही उठावाचे मुख्य केंद्र आहेत, त्यांचे नेतृत्व आणि उठाव दडपणारे अधिकारी पण दिलेत, ते सुद्धा तुम्ही बघून घेऊ शकता.
त्यानंतर बघा, कोणते विधान प्राथमिक क्रिया किंवा प्राथमिक व्यवसाय याबद्दल माहिती देत नाही म्हटलंय. प्राथमिक व्यवसायाबद्दल माहिती देत नाही असं म्हटलंय. ठीक आहे, प्राथमिक व्यवसाय. तर वाचूयात विधान. विकसनशील देशात या व्यवसायाचे प्राबल्य जास्त असते, हे तर बरोबर आहे. उत्पादन निश्चित नसते व श्रमाचा अपेक्षित मोबदला कमी मिळतो, हे पण बरोबर आहे. कारण प्राथमिक व्यवसाय हे निसर्गावर अवलंबून असतात, त्यामुळं उत्पादनाची गॅरंटी याच्यामध्ये नसते. त्यानंतर बघा, हे व्यवसाय प्राचीन काळापासून चालत आलेले आहेत, हे पण बरोबर आहेत. जसं शेती आहे, पशुपालन आहे, हे सर्व प्राथमिक व्यवसाय आहेत, याच्यामध्ये उत्पादनाची गॅरंटी नसते. हे व्यवसाय ज्ञानावर अवलंबून असतात का? नाही, निसर्गावर अवलंबून असतात. ज्ञानावर अवलंबून असणारे व्यवसाय हे चतुर्थ श्रेणीमध्ये येतात, चतुर्थ श्रेणीमध्ये येतात. प्रथम श्रेणीमध्ये हे निसर्गावर अवलंबून असणारे, ज्यांना आपण प्राथमिक व्यवसाय असं म्हणतो, जसं पशुपालन, मासेमारी, लाकूडतोड, शेती, हे सगळे काय आहे तर प्राथमिक व्यवसाय आहेत. याच्यामध्ये उत्पन्नाची गॅरंटी नसते. उत्पन्नाची गॅरंटी ही द्वितीयक व्यवसायामध्ये असते, जसं की उद्योगधंदे. ठीक आहे, मग आता प्राथमिक व्यवसायाच्या बाबतीत पहिलं विधान बरोबर आहे, दुसरं बरोबर आहे, तिसरं बरोबर आहे, चौथं रॉंग आहे. कारण प्राथमिक व्यवसाय हे ज्ञानावर अवलंबून नसतात, तर ज्ञानावर अवलंबून असणारे व्यवसाय आहेत चतुर्थ श्रेणीचे व्यवसाय, जसं संशोधन किंवा सॉफ्टवेअरची निर्मिती, लस निर्मिती, हे चतुर्थ व्यवसाय ज्ञानावर आधारित असतात. प्राथमिक व्यवसाय हे निसर्गावर अवलंबून असतात. त्यानंतर नेक्स्ट बघा, अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूर येथे समृद्धी महामार्गाचे लोकार्पण केले. समृद्धी महामार्गाबाबत कोणती बाब अचूक नाही म्हणते ते, म्हणजेच बरोबर नाही. पहिलं विधान आहे बघा, समृद्धी महामार्गाची एकूण लांबी आठशे एक किलोमीटर आहे. हेच अचूक नाही, म्हणजेच बरोबर नाही, म्हणजेच चूक आहे, कारण इथं पाहिजे होतं सातशे एक, म्हणजे हेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. समृद्धी महामार्ग एकूण दहा जिल्ह्यातून जातो का? तर हो. समृद्धी महामार्गाचे नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असे करण्यात आले का? हो. समृद्धी महामार्ग सहा पदरी असून मुंबई ते नागपूर या दोन शहरांना जोडतो, हे पण बरोबर आहे. ठीक आहे, आता तो आठ पदरी आहे, ज्यावेळेस ते बेसिक जे नॉलेज होतं पॉम्पलेट त्याच्यामध्ये सहा पदरी होतं, आता तो आठ पदरी लक्षात ठेवायचा. परंतु तो इथं क्लिअर उत्तर तुम्हाला माहीत पाहिजे की हे सातशे एकचा होता, त्याच्यामुळे इथं कन्फ्यूज होऊ नका. म्हणजे दोन, तीन आणि चार बरोबर आहेत. मग अचूक माहिती कोण देत नाही, तर विधान क्रमांक एक की आठशे एक ऐवजी सातशे एक पाहिजे होतं, म्हणून हे चुकीचं आहे, म्हणून तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, सोडियम कार्बोनेट विषयी अयोग्य विधान कोणतं आहे? सोडियम कार्बोनेटच्या संदर्भानं सोडियम कार्बोनेट खाऱ्या पाण्याचे खारेपण जाण्यासाठी उपयुक्त ठरते, बरोबर आहे. दुष्पेन पाणी सुफेन करण्यासाठी सोडियम कार्बोनेटचा वापर होतो, बरोबर आहे. सोडियम कार्बोनेटला खाण्याचा सोडा म्हणतात, रॉंग, कारण याला धुण्याचा सोडा म्हणतात. काय म्हणतात तर धुण्याचा सोडा. सोडियम कार्बोनेट काच, पेट्रोल, कागद उद्योगात उपयुक्त ठरते, बरोबर आहे. आपल्याला विचारलं अयोग्य, म्हणजे पर्याय क्रमांक तीन काय अयोग्य, म्हणून पर्याय क्रमांक तीन अयोग्य म्हणून तेच बरोबर आहे. कारण खाण्याचा सोडा आपल्याला माहिती आहे, आपण सोडियम बायकार्बोनेटला म्हणतो ना खाण्याचा सोडा, ठीक आहे. सोडियम कार्बोनेटला काय म्हणायला पाहिजे, धुण्याचा सोडा म्हणायला पाहिजे, मग ते चुकीचं झालं, म्हणून तेच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. त्यानंतर योग्य कारण शोधून विधान पूर्ण करा. राष्ट्रपतींना अर्थविधेयक नाकारण्याचा अधिकार नसतो, कारण अर्थविधेयक खूप महत्त्वाचं असतं असं सांगता येणार नाही, ते संसदेनं पास केलेलं असतं असंही नाही, आर्थिक जबाबदारी राष्ट्रपतीची असते असंही नाही, ते राष्ट्रपतीच्या पूर्व परवानगीनंच मांडलेलं असतं म्हणून ते राष्ट्रपतीला नाकारता येत नाही. ठीक आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. विशेष माहितीसाठी अर्थविधेयक हे एकतर लोकसभेत मांडतात सर्वप्रथम किंवा विधानसभेतच मांडावं लागतं, राज्यामध्ये विधानसभेमध्ये, केंद्रामध्ये लोकसभेमध्ये. त्यानंतर विधानसभेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदामध्ये कोणत्याही धर्माच्या प्रचारासाठी कर प्रदान करण्याचे स्वातंत्र्य दिलेले आहे? तर ते आहे अनुच्छेद सत्तावीस. हे आपल्याला लगेच लक्षात यायला पाहिजे होतं. अनुच्छेद एकोणावीसमध्ये ती सहा आपले मूलभूत स्वातंत्र्य आहेत. अनुच्छेद दोनशे तेवीस हे हायकोर्टच्या मुख्य न्यायाधीशाच्या संदर्भानं आहे आणि अनुच्छेद एकशे एकोणसत्तर हे राज्यात विधान परिषद निर्मिती व रद्द करण्याच्या संदर्भानं आहे. त्यानंतर गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय नृत्य आहे? तर ते आहे तेलंगणा राज्याचे. गुसाडी हे तेलंगणा राज्याचे लोकप्रिय नृत्य आहे. केरळाच्या संदर्भानं केरळ म्हणलं की आपल्याला काही प्राचीन लोकनृत्य आठवतात, ज्याच्यामध्ये केरळ म्हणल्यावर कथकली आहे, मोहिनीअट्टम आहे. कर्नाटक म्हणलं की यक्षगान, तमिळनाडू म्हणलं की भरतनाट्यम, हे पण आपल्याला माहीत पाहिजे. त्यानंतर ऑस्ट्रेलियाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया दोन हजार तेवीसमध्ये कोणत्या भारतीय व्यक्तीला देण्यात आला? ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया, तर ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया देण्यात आला रतन टाटा यांना. पाठ करून ठेवा, रतन टाटांना दोन हजार तेवीसचा ऑर्डर ऑफ ऑस्ट्रेलिया देण्यात आला.
अशा पद्धतीनं आपण जो शिक्षण विस्तार अधिकाऱ्याचा पेपर आहे त्यामधील सराव क्रमांक एक च्या संदर्भानं पंधरा प्रश्नावर जी केच्या चर्चा केली. आपण स्वतंत्र विषयाचे व्हिडिओ बनवलेले आहे. जी केचे स्वतंत्र पंधरा प्रश्नांचा व्हिडिओ बनवला आपण. मराठी आणि इंग्लिश यांच्या पंधरा पंधरा प्रश्नांचा एक व्हिडिओ बनवला. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंगच्या पंधरा प्रश्नावर व्हिडिओ बनवला आपण. आणि स्वतंत्र जे तांत्रिक प्रश्न आहेत त्याच्यासुद्धा चाळीस प्रश्नावर आपण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही पाहून घेऊ शकता. बघा, ही टेस्ट सिरीज जर तुम्हाला शिक्षण विस्तार विस्तार अधिकाऱ्याची जर जॉईन करायची आहे तर पाच पी डी एफ स्वरूपामध्ये पेपर आम्ही व्हॉट्सअपला पाठवू. या पाच सराव पेपरची दोनशे पन्नास रुपये फीस असणार आहे. कसं स्ट्रक्चर असणार आहे? मराठी व्याकरणाचे पंधरा प्रश्न, इंग्रजी व्याकरण पंधरा प्रश्न, गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न, जी के पंधरा प्रश्न आणि तांत्रिक प्रश्न असणार आहेत शिक्षण, शिक्षणशास्त्र या संदर्भानं चाळीस प्रश्न, असे शंभर प्रश्न असणारा दोनशे गुणांचा पेपर आपण पाच पेपर सेट के देणार आहोत. यामध्ये तुम्हाला हे पेपर जॉईन होण्यासाठी अठ्ठ्याण्णव तेवीस चोवीस एकाहत्तर एक्क्याण्णव या नंबरवर दोनशे पन्नास रुपये गुगल पे किंवा फोनपे करायचे. गुगल पे फोनपे न नेम असेल oasis career point किंवा गणेश विश्वनाथ गुजर. पेमेंट केल्याच्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट तुम्हाला व्हॉट्सअप करायचा आहे याच नंबरला. काय काय असेल म्हणजे पेपर कसे दिले जातील तुम्हाला, अठरा तारखेला सकाळी अकरा वाजता पेपर दिला पहिला, दुसरा पेपर मिळणार आहे एक सप्टेंबर, तिसरा तेरा सप्टेंबर, चौथा बावीस सप्टेंबर आणि पाचवा एक ऑक्टोबर. प्रत्येक डेला सकाळी अकरा वाजता पेपर मिळेल त्या त्या तारखेला, दुपारी दोन वाजता आन्सर की आणि त्याच रात्री आठ वाजता तुम्हाला विश्लेषणाचे व्हिडिओ मिळून जातील. धन्यवाद.